नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Rahul Gandhi यांनी असं एक वक्तव्य केलेलं समोर येतं आहे की पक्षविरोधी कारवाई जी करणार असतील की ज्यांनी केलेली असेल त्यांची शिकार करा आणि खुंटीवर टांगा. नेमके शब्द काय आहेत काय नाहीत माहिती नाही, त्याचा काय अजून पुरावा मिळालेला नाही. राहूल गांधी हे म्हणतायत ह्या शब्दातच मोठी गंमत आहे. पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे ज्यांना पक्षातून निलंबित केलं त्या शरद पवारांच्या पक्षाला मांडीला मांडी लावून सध्या ही जी आघाडी आहे तिने अडीच वर्ष सरकार चालवलं महाराष्ट्रामध्ये. तेव्हा तुम्हाला शरद पवारांनी केलेली पक्षविरोधी कारवाई जुनी दिसली नाही, किंवा आता तुम्ही ज्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून निवडणूक लढवली ते उद्धव ठाकरेंचे उमेदवार चंद्रहार पाटील सांगलीची, त्यांच्या विरोधामध्ये तुमचे विशाल पाटील लढले, ते निवडून पण आले आणि त्यांना तुम्ही लगेच स्वीकृत सदस्य म्हणून घेतलं, सहयोगी सदस्य म्हणून घेतलं. मग आता पक्षविरोधी कारवाई कोणी केली आणि कशी केली काय म्हणायचं आता? म्हणजे तुम्ही प्रोत्साहन द्यायला लागलात की पक्षाने ज्याच्याबरोबर युती केलेली होती, आघाडी केलेली होती, त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये तुमच्याच माणसाने बंडखोरी केली, तो निवडून आला. म्हणजे याचा अर्थ काय? उडाला तर बेडूक आणि बुडाला तर मासा. निवडून आला तर त्याचं कौतुक आणि ते पडलं असतं तर विशाल पाटील उद्या पडले असते निवडणुकीत तर तुम्ही त्यांचं हे कौतुक आता केलं ते केलं असतं का? राहुल गांधींनी याचं उत्तर द्यावं. कधी नव्हते ते राहुल गांधींना महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये रस वाटायला लागला. तेरा खासदार त्यांचे निवडून आलेले आहेत, दोन नंबरचा पक्ष ठरलेला आहे संपूर्ण देशात त्यांचा, म्हणजे केरळच्या नंतर महाराष्ट्रामध्ये त्यांचे खासदार निवडून आलेले आहेत. आता राहुल गांधींना <laughs> राज्यातल्या काँग्रेस पक्षाची काळजी वाटायला लागलेली. हा काँग्रेस पक्षामधून किती लोक बाहेर पडले होते बरं मला सांगा. मुख्यमंत्री असलेले अंतुले ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीला तिकीट मिळालं नाही म्हणून बाहेर पडले आणि त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नावाची एक वेगळी काँग्रेस स्थापन केली होती, त्याचं काहीतरी तराजू असं चिन्ह होतं. मुख्यमंत्री विलासराव देशमुख विधान परिषदेमध्ये त्यांना एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभेमध्ये धोका झाला आणि विधान परिषदेची निवडणूक समोर असताना त्यांनी बंडखोरी केलेली होती, मग ती दबून गेली. तो विषय मिटल्यानंतर त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. आता सध्या त्यांचेच मुख्यमंत्री असलेले विलासराव विलासराव तर समजा आता त्याच्यानंतरचे जे मुख्यमंत्री होते अशोक चव्हाण, आता ते भाजपमध्ये गेलेले आहेत. उद्या समजा कुठल्या कारणाने अशोक चव्हाण परत येतो म्हणले, तुम्ही काय म्हणणार आहात त्यांना? येणार नाही तुम्ही, दरवाजे बंद करणार आहात. काँग्रेसने अशा पद्धतीने ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केली त्या सगळ्यांवरती काय कारवाई केली किंवा कुठला पक्ष नेमकी काय कारवाई करतो? बंडखोरीची एक इतकी गंमतशीर व्याख्या होऊन बसलेली. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुम्ही जाऊन तपासा. एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये भाजप सेनेचं सरकार आलं, युतीचं सरकार आलं, त्यांना स्वतःला बहुमत नव्हतं. त्यांना पाठिंबा देणारे जे बावीस अपक्ष होते त्याच्यातले बहुतांश हे सगळे काँग्रेसवाले होते, जे नंतर सरळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निघूनच गेले. काय कारवाई झाली त्यांच्यावरती?
म्हणजे जे जे कोणी अशा पद्धतीनं बंडखोरी करतात किंवा उलट दुसऱ्या पक्षातून जेव्हा तुमच्याकडे आले, शरद पवारांनी जेव्हा शिवसेना फोडली, छगन भुजबळ सगट ना हे सगळे लोक, नंतर नारायण राणे आले, हे सगळे लोक तुमच्या पक्षामध्ये जेव्हा आले तेव्हा तुम्ही असं म्हणला होतात का की दुसऱ्या पक्षातले जे आपल्या पक्षात येणार असेल त्यांना आम्ही काय कुठली मानाची पदं देणार नाही? उलट नारायण राणेला तर तुम्ही मंत्रीपद देऊन सन्मानानं मंत्रिमंडळात बसवलेलं होतं. छगन भुजबळांना तेव्हा काँग्रेसमध्ये आणि नंतर मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा, ते ठीक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस हा तुमचा विषय नाही, पण जेव्हा जेव्हा पक्षातून लोक बाहेर जाणे किंवा बाहेरचे लोक पक्षामध्ये येणे या सगळ्याच्या संदर्भामध्ये ठामठोकपणे काही भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे का? जो इतका सगळ्यात जुना पक्ष आहे, ज्या ममता बॅनर्जी तुमच्यातून बाहेर निघून गेल्या, चिडून त्यांनी शेवटी स्वतः सुभा उभा केला, पक्षाला सलग तीन वेळा निवडणुका त्यांनी पक्षाच्या जय जिंकल्या, त्या ममता बॅनर्जीच्या बाबतीत काहीतरी कडक भूमिका काँग्रेसने घेतली का? उलट तशी ती भूमिका घेतली नाही म्हणून तुमचेच अध्यक्ष असलेले अधीर रंजन चौधरी नाराज झालेले, आता तर ते निवडणुका हारले. पंजाबमध्ये आम आदमी पक्षाच्या बाबतीत तुम्ही बोटचेपी भूमिका घेतली हे तुमचे पंजाबमधले कार्यकारिणीतलेच लोक सांगतायत. दिल्लीमध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं आम आदमी पक्षाबरोबर हातमिळवणी केली म्हणून तुमचे जे अध्यक्ष होते अरविंद सिंग लवली यांनी राजीनामा देऊन बाहेर पडले. शेवटी तुमचे प्रवक्ते बाहेर पडले. आचार्य प्रमोद कृष्णनसारखी व्यक्ती जेव्हा तुम्ही राम मंदिराच्या राम त्या सगळ्या रामललाच्या मूर्तीपूजनाचा वगैरे तुम्ही उपवास केला, टिंगलटवाळी केली, तिथे गेले नाहीत, ह्या सगळ्याला कंटाळून ते बाहेर पडले. गौरव वल्लभ सारखे प्रवक्ते तुमचे बाहेर पडले, जयवीर शेरगिल सारखे प्रवक्ते, तरुण तडफदार हे बाहेर पडले कितीतरी आधी निवडणुकीच्या. शहजाद पुनावाला जे आता भाजपचे तेज तरार प्रवक्ते ते तुमचे होते मूळचे. रोहन गुप्ता ते पण तुमचे प्रवक्ते होते, ते बाहेर पडले. राधिका खेडा त्या तुमच्या प्रवक्ते होत्या, त्या बाहेर पडल्या. Rahul Gandhi जेव्हा आज म्हणतायत की पक्षविरोधी कारवाई करणाऱ्यावरती कडक कारवाई करा, खुंटीला टांगा, खुंटीला म्हणजे सत्तेच्या खुंटीला टांगा असं म्हणायचं का तुम्हाला? कारण की या सगळ्यांना कुठल्याही एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणाऱ्या माणसाचा फायदा होतो, हा इतिहास आहे. म्हणजे याच्यामध्ये मी कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही. पक्ष बदल केल्याच्या नंतर तोटा झाला असा माणूस नाही, त्याला काहीतरी तिकडं लोण्याचा गोळा दिसतोय म्हणूनच तो पक्ष बदल करतो. किंवा तुमच्या पक्षातून जो बाहेर जातो त्याला बाहेर काहीतरी लोण्याचा गोळा दिसतोय ना. आणि हे तर पाप सगळ्यात मोठं पहिल्यांदा काँग्रेसचं आहे. काँग्रेसनी कार्यकर्त्याला सवय लावली की सत्तेच्याच जोरावरती आपल्याला पक्ष संघटना उभी करायची आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून जनमानसामध्ये जाऊन चळवळ उभी करून काहीही पक्ष वगैरे वाढवायची गरज नसते.
आपल्याला मुस्लिमांचं, दलितांचं लांगुल चालन करणे, अल्पसंख्याकांचं आपल्याला फुकटाफाकटी वाटप वाटप करणे, लोकांना गरीब ठेवणे, नंतर आपण गरिबांचं कल्याण करतो म्हणून सांगणे, प्रत्यक्ष सत्तेमध्ये बसणे, आपण तर सत्तेचे फायदे घेणे, त्याचे तुकडे असे थोडेफार कुणाच्या वर तरी मेहरबानी केल्यासारखे फेकणे आणि ह्या सगळ्यातून आपला पक्ष वाढवणे, ही संस्कृती काँग्रेसनी रुजवलेली आहे. आज जेव्हा राहूल गांधी असं म्हणतायत की पक्षविरोधी कारवाई करणाऱ्यांवरची शिकार करा आणि खुंटीला टांगा, तर ही खुंटी म्हणजे कुठलीही शिक्षेची खुंटी नाही. ही खुंटी म्हणजे नीटनीट शुद्ध विशुद्ध अशी सत्तेची खुंटी आहे आणि सगळे काँग्रेसवाले त्या सत्तेच्या खुंटीला टांगलेले आहे. आता मी ज्यांचं नाव घेतलं, अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांचे वडील शंकरराव चव्हाण तेही मुख्यमंत्री होते. आणीबाणीमध्ये जेव्हा आणीबाणीच्या नंतर जेव्हा शरद पवारांनी बंड केलं, पक्षातून बाहेर पडले आणि त्यांना जनता पक्षाने पाठिंबा देऊन जे सरकार स्थापन झालं त्या सरकारमध्ये आधीचे काँग्रेसचे मुख्यमंत्री असलेले शंकरराव चव्हाण त्यांनी वेगळी काँग्रेस स्थापन केली, मरा महाराष्ट्र समाजवादी काँग्रेस मसकॉ, त्याच्यातून ते निवडून आले, त्या सरकारमध्ये मंत्री झाले. मग त्या शंकरराव चव्हाणांना परत इंदिरा गांधींनी आपल्या पक्षामध्ये घेतलं, परत त्यांना मुख्यमंत्री केलं, परत त्यांना केंद्रामध्ये मंत्रिपद दिली, परत त्यांना मोठी मोठी पदं दिली, गृहमंत्र्यासारखी, संरक्षण मंत्र्यासारखी, काय काय त्यांची जी वेगवेगळी केंद्रातली पदं होती. मग त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली? राहुल गांधींनी याचं उत्तर द्यावं. काँग्रेसमधून कितीतरी महत्वाचे नेते, नारायण दत्त तिवारी, कितीतरी नेते बाहेर पडले, नंतर आतमध्ये आले, त्यांचा नंतर सन्मान झाला. पक्षाच्या विरोधी कारवाई केली, त्यांची शिकार करा आणि खुंटीवर टांगा, असं काहीच घडलं नाही. उलट त्यांना सत्तेच्या खुंट्या भेटल्या, हे आम्ही सांगतो आहोत. पक्ष हा तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांवरती जी संस्कृती राबवली, जी संस्कृती रुजवली, जी संस्कृती फोफावली, ती फक्त सत्तेच्या खुर्चीला चिकटून राहण्याची संस्कृती होती. म्हणजे ते इंद्रायणी जे म्हणतात ना, इंद्राची पत्नी म्हणजे ती त्या व्यक्तीची पत्नी नसून त्या खुर्चीची पत्नी असते असं जे संबोधलं जातं, तसं हे सगळे इंद्रायणीसारखे आहेत. तुमचे जे काही सगळे कार्यकर्ते नेते तुम्ही तयार केलेले, त्यांना सत्तेची खुर्ची पाहिजे आहे. राधाकृष्ण विखे पाटील भाजपमध्ये गेले, तुमच्याच बरोबर होते ना, तुमच्याच पक्षामध्ये होते ना, विरोधी पक्ष नेता होते. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना काँग्रेसचा एक आमदार जास्त होता राष्ट्रवादीपेक्षा. काँग्रेसने दावा केला मुख्यमंत्री पदावरती, राधाकृष्ण विखे पाटील त्या सरकारच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेते होते, ते तिकडे गेले. आता उद्या कुठल्या कारणाने ते जर परत आले तर तुम्ही त्यांना शिकार करणार आहात का त्यांची? काँग्रेसनी त्यांच्याकडून बाहेर पडल्याच्या नंतर परत वापस येण्यासाठी दरवाजे बंद केलेले आहेत का कोणासाठी कधी? आणि आज तुम्ही कशाच्या जीवावरती म्हणता आहात?
जेव्हा जेव्हा कुठलाही पक्षातला नेता किंवा तुम्ही शत्रुघ्न सिन्हांना घेतलं तुमच्या पक्षामध्ये, निवडणूक लढवली, यशवंत सिन्हांना पाठिंबा दिला, भाजपमधल्या कितीतरी बंडखोरांना तुम्ही पायघड्या पसरल्या आणि तुमच्याकडे घेतलं, तुम्ही त्यांचे कौतुक केले. शंकरसिंग वाघेला गुजरातमध्ये कोणाच्या पाठिंब्यावरती होते? भाजपचे बंडखोर होते ना ते. तुम्ही त्यांना पदरामध्ये घेतलं, इतके काळ त्यांना विरोधी पक्ष नेता असो किंवा बाकीचे सगळे फायदे दिले. त्यामुळे राहुल गांधीचं हे वक्तव्य म्हणजे त्याला कसलाही अर्थ नाही, त्याचा कुठलाही नेमका संदेश खालपर्यंत पोहोचत नाही. त्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना त्यांचा डी एन ए फक्त सत्ता आहे. सत्ता मिळेल, जिधर दमदम उधर हम हम असं जे म्हणतात तशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे हे ज्या खुंटीवर टांगा असं म्हणतात ती सत्तेची खुंटी आहे आणि त्या सत्तेच्या खुंटीवर टांगायची गरजच नाही. हे सगळे त्याला लोंबकळत बसलेले आहेत. सगळे काँग्रेसी नेते हे सत्तेच्या खुर्चीलाच लोंबकळत बसलेले आहेत. यांचे साखर कारखाने असो, यांच्या शिक्षण संस्था असो, यांच्या पतपेढ्या असो, यांचा दूध महासंघ असो, प्रत्येक गोष्ट सरकारी पैशावरती चालते. स्वतंत्रपणे उद्योग उभा करून कारखाना काढला असं कधी काँग्रेसचा कार्यकर्ता करत नाही. स्वतंत्रपणे ज्यांनी खाजगी शाळा उघडली आणि त्याच्यामधून दर्जेदार शिक्षण दिलं असं कधी काँग्रेसचा कार्यकर्ता करत नाही. लायसन कोटा परमिट राजमध्ये वाढलेले, सरकारी मदतीवरती पोचल्या गेलेले हे सगळे परोपजीवी म्हणण्याच्यापेक्षा सत्तोपजीवी बांडगुळ आहेत. राहुल गांधी जेव्हा खुंटीवर टांगा म्हणतात तेव्हा ह्यांना फक्त सत्तेच्या खुंटीवर स्वतःला हौसेनं टांगून घेणं मंजूर आहे. शिक्षा म्हणून त्यांना कोणी खुर्ची खुंटीवर टांगत नाही आणि त्यांनाही माहिती आहे की अशी कुठली कारवाई काँग्रेसमध्ये कदापि शक्य नाही. राहुल गांधी यांचं नेमकं वक्तव्य काय आहे काही काळामध्ये समोर येईलच, पण ते म्हणतायत त्या पद्धतीनं त्याचा आशय जर असा असेल शिकार करा आणि खुंटीवर टांगा, तर ती सत्तेची खुंटी आहे एवढं लक्षात ठेवा. इथेच थांबूयात. धन्यवाद.